हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपते नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती व पूजा संबंधी कर्म कांड सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके 1946 क्रोधीनाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू पौष मास कृष्ण पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन आता आपण पाहूया. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात गुरुवार दिनांक 16 जानेवारी उत्तर रात्री 4:07 होत आहे आणि समाप्ती शुक्रवार दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी पहाटे 5:31 होत आहे. मुंबई भागात चंद्रोदय रात्री 21:32 आहे. मित्रांनो, अचानकपणे काही कोणत्याही प्रकारचे अशौच जर आले असेल किंवा आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका. केवळ उपवास करायचा आहे. श्री गणेश मंत्र जप माळेविना आपल्याला या उपवास काळामध्ये सतत करत राहायचं आहे. इतरांची देखील संकष्ट चतुर्थी निमित्त अभिषेकयुक्त सेवा यावेळी मात्र होणार आहे. वरील 5 क्रमांकाच्या नियमात आपण बसत नसाल तर उपवास काळात जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल, गायतूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, गोड ऋतुफळे, 21 दुर्वांची जोडी, फुले व फुलांचा हार इत्यादी. अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रोख रक्कम टाकावी. बाप्पाला एक प्रदक्षिणा घाला. बाप्पाला काही मागू नका, तो आपल्या मनातील सर्व काही जाणतो मित्रांनो. न मागताच तो आपल्याला सर्व काही देणार आहे अशी अपेक्षा करा. बाप्पाचा प्रसाद ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पासमोर ठेवा. प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळीविना 10 मिनिटे करावा. हवे तर श्री गणेश स्तोत्र पठण करावे. आपल्या घरी आल्यानंतर अर्ध सुचिरभूत व्हा मित्रांनो. चंद्रोदय देवघरा समोरील आसन टाकून बसा. दीप धूप लावा. सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांडशुद्धी, दिशाशुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा. आजच्या पूजेचा संकल्प सोडा मित्रांनो. आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभू राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाण शालिवांशक 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्ष शुक्रवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे सौभाग्ययोगे बालवकरणे संकष्ट चतुर्थी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश व चंद्र देवता पूजा करिष्ये. येथे हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. आता शंख व घंटेची पूजा करा. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची पूजा करा. श्री गणेश मूर्तीवर वा फोटोवर दर्भाच्या काडीने थोडे पाणी शिंपडा. कोरड्या वस्त्राने फोटो पुसून स्वच्छ करा. दरवाजा काडी नसेल तर फुलाने करू शकता. आपण फोटो परत जागेवर ठेवा. मूर्तीला मात्र उचलू नका, हात लावू नका. गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. 21 दुर्वांची जुडी वाहा. लाल रंगाचे तत्सम रंगाचे फुल वाहा. धूप दीप 3-3 वेळा अर्धचंद्राकार वाळा. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. आता पंचारतीने सर्व देवांना 3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. श्री गणेश, शंकर व देवीची आरती घ्या. कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना देखील घ्यावी मित्रांनो. शेवटी 2 वेळा आचमन करावे, एक पळी पाणी तांबणात सोडा. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप 10 मिनिटे माळीविना करावा. या वेळेपर्यंत चंद्र बराच वर आलेला असतो, तेव्हा चंद्राची पंचोपचार पूजा करा. जर काही ढगाळ वातावरण आपल्याला जर चंद्र दिसत नसेल तरी देखील त्या दिशेने आपल्याला पूजा करायची आहे मित्रांनो. आणि उपवास करताना आता आनंदाने उपवास सोडायला बसायचे आहे. अशा प्रकारे विधिवत संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणेश व चंद्राची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते मित्रांनो. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्तचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम. शिवशंभो महादेव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.